माननीय अनवर शेख सर.
व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, सर्वप्रथम पुण्यश्लोक अहिल्यादेवींना नमन करून या ठिकाणी आजची जी स्पर्धा आहे, स्पर्धेचं बक्षीस वितरण जे झालेलं आहे, तर जेव्हा ही स्पर्धा आयोजित करायचा असा एक विचार मानस वर्षाताईंनी डोक्यामध्ये आणला आणि त्यांनी मला फोन केला की सर असा असा आहे आणि तुम्हाला या आयोजन कमिटीवर तुम्ही आहात. खरं तर जेव्हा एखादी पूर्ण शाळा सांभाळायची असते, प्राचार्य म्हणून खूप व्यस्त काम आहे, परंतु जेव्हा त्यांनी सांगितलं की पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या विचारांची ही स्पर्धा आहे, तर कुठलाही विलंब न लावता लगेच मी होकार दिला आणि जे 64 विद्यार्थी संपूर्ण सबंध महाराष्ट्रातून या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला होता, त्यांनी त्यांचं पूर्ण व्हिडिओ बघून, व्यवस्थित व्हिडिओ बघून त्यांना योग्य सन्मान व्हावा यासाठी त्यांचं निरीक्षण पण करण्यात आलं आणि त्यानुसार त्यांना मार्किंग करून त्यांचे या ठिकाणी नंबर काढण्यात आले. खरं तर आता काही विद्यार्थ्यांनी सांगितलं की या स्पर्धेमुळं आम्हाला अहिल्याबाई वाचायला आल्या. आताच मी पाटील सरांशी सुद्धा चर्चा करत असताना आमचा अशी चर्चा झाली की सध्या वाचन संस्कृती ही लोप पावलेली आहे आणि वाचन संस्कृती लोप पावल्यामुळं आता हाके सर पण म्हणू लागले की अशा काही लोकांना बोलवल्या जातं, त्यांना त्या विषयाचं माहिती नाही, त्या विषयाचं नॉलेज नाही आणि ते लोक 2-2 तास बोलतात. परंतु जर वाचन योग्य असेल, जर वाचन केलेलं असेल तर आज मी प्राचार्य म्हणून काम करत असताना सुद्धा प्रशासन कसं चालवावं ते मी अहिल्याबाईंकडून शिकलो. प्रशासन कसं चालवावं, आज माझ्याकडे 200 स्टाफ आहे, टीचिंग नॉन टीचिंग, 1500 विद्यार्थी आहेत, 1500 विद्यार्थ्यांचे पालक आहेत. या सर्व विद्यार्थ्यांना पालकांना कसं सांभाळायचं, कसं करायचं आणि एकंदरीत प्रशासनावर कशी आपली पकड असावी. खरं तर आपण छत्रपती शिवराय असतील, अहिल्याबाई असतील, जे जे महत्त्वाचे आपले युगपुरुष आहेत, जे जे महापुरुष आहेत, यांना जर आपण वाचलं तर नक्कीच त्यांचा जर आदर्श घेऊन आपण जीवनामध्ये थांबलो, जीवनामध्ये काम करत राहिलो तर प्रत्येक वेळेस प्रत्येक क्षण हा कसा जगायचा हे महापुरुषाकडून आपल्याला लक्षात येईल आणि ते आपल्याला अंगीकारता येईल. मी माझा जास्त या ठिकाणी वेळ न घेता सरांनी मला या ठिकाणी बोलायला संधी दिली त्याबद्दल मी आभार मानतो आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपले धन्यवाद व्यक्त करतो.
नाही, फोटो काढ कॅमेरा मग फोटो काढत राहत नाही, रेकॉर्डिंग होते, मग फोटो पण काढ. फोटो काढले सर. आता अजून एकदा काढ मग होते. सगळे काढले. काढले ना.
धन्यवाद.
त्यानंतर मुकुंदराजे होळकर आपल्याला शुभाशीर्वाद पण देतील आणि मार्गदर्शन.
आज या ठिकाणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती साजरी करत असताना चांदवड नगरीमध्ये आज जो कार्यक्रम आयोजित केला, भारतीय इतिहास प्रबोधिनी मुंबई व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मेडिकल असोसिएशन मुंबई यांच्या संयुक्तरित्याने ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती आणि त्याचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी म्हणून आपण सर्व उपस्थित आहोत. वेळ खूप झालेला आहे, आपला जास्त वेळ घेणार नाही, परंतु या चांदवड नगरीमध्ये या चांदवड शहरातील Bargal sir, Padvi sir, Patil sir, Guddu भाऊ, समाधान भाऊ बागल, डॉक्टर तुषार चिंचोले आणि त्यांच्याबरोबर बरेचसे मान्यवर या ठिकाणी दर रविवारी 10 वाजता या ठिकाणी पुण्यश्लोक राजमातेला मानवंदना करण्यासाठी आणि आरती म्हणून या ठिकाणी नियोजन करतात आणि शहरातील विविध भागातील विविध क्षेत्रातील लोक या ठिकाणी येऊन आरती करताना आपण या ठिकाणी आरती करून आणि वक्तृत्व स्पर्धेचं बक्षीस वितरण या ठिकाणी कार्यक्रमासाठी विशेष करून मुंबईवरून आलेले डॉक्टर देवीदास पोटे सर आणि डॉक्टर वर्षा चौरे यांना मी या ठिकाणी धन्यवाद देईल आणि आपल्या हातून असंच कार्य घडत राहू. ज्या स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला त्यांचं पण या ठिकाणी मी आभार मानेल, धन्यवाद देईल आणि ज्यांना या ठिकाणी बक्षीस मिळालं त्यांचं पण या ठिकाणी अभिनंदन करतो आणि थांबतो. आणि असंच कार्य या टीमच्या वतीने होत राहू या सदिच्छा आणि शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
धन्यवाद. प्राचार्य दत्तात्रय बागल सर आपल्याशी आता संवाद करतील. वाल्हेकर सर आपल्याला मार्गदर्शन करतील.
सन्माननीय व्यासपीठ, बंधू भगिनी, आजचे विजेते, वक्तृत्व स्पर्धेचे विजेते छोटे बालगोपाल, आपण भाग्यशाली आहोत की मेडिकल असोसिएशन मुंबई आणि कोटे सरांचे अंडर चालणारं हे जे काम आहे या निमित्तानं आपण या ठिकाणी आज सर्वजण एकत्र आलेलो आहोत. आणि केवळ या व्यक्तींच्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये अहिल्यादेवींचं कार्य अहिल्यादेवी ह्या तळागाळामध्ये पोहोचलेलं आहे, याचा सार्थ अभिमान आपणा सर्वांना या ठिकाणी आहे. आणि त्याचं प्रतीक म्हणून या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राच्या विविध भागातून या ठिकाणी मुलं मुली शिक्षिका वगैरे मान्यवर विजेते या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या सर्वांचं काम इथे त्यांचं स्वागत करण्याचं, इथले अरेंजमेंट करण्याचं बारगळ सर आणि त्यांची जी टीम आहे त्या टीमने अत्यंत चांगल्या प्रकारे या ठिकाणी आयोजन केलेलं आहे, नियोजन केलेलं आहे. मी आपणा सर्वांचा धन्यवाद देतो, अहिल्यादेवींचं पुण्यस्मरण करतो, रजा घेतो. धन्यवाद.
त्यानंतर डॉक्टर रमेश पिसे सर हे आपल्याला मार्गदर्शन करतील.
सर्वप्रथम जेही या स्पर्धेमधले सहभागी स्पर्धक आहेत त्यांचं विशेष अभिनंदन आणि विजयी स्पर्धक आहेत त्यांचंही अभिनंदन आणि कौतुक. मी दिलगिरी व्यक्त करतो की 8:15ला नागपूरवरून निघणारी ट्रेन, पोहोचणारी ट्रेन ही 11:30ला पोहोचली आणि मला थोडंसं तुमच्यासोबत संवाद साधायला आणि मुलांना आशीर्वाद द्यायला थोडासा विलंब झाला. दिलगिरी व्यक्त करतो. भारतीय इतिहास प्रबोधिनी आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर मेडिकल असोसिएशन मुंबई यांच्या वतीने डॉक्टर वर्षा मॅडम आणि त्यांच्या चमूने हा जो एक स्तुत्य उपक्रम राबवला, त्या उपक्रमाचा एक मला सहभागी होता आले याच्याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो. सर्व उपस्थित मंडळी, मान्यवर, अहिल्याबाईंवर निष्ठा, प्रेम आणि जीवापाड श्रद्धा ठेवणारी सर्व आमची लहान मुलं आणि मला बरेचसे चेहरे आता इथे पाहायला मिळत आहेत, कारण ज्यावेळेस मी या आयोजनाचा एक भाग होतो आणि मग निरीक्षक म्हणून ज्यावेळेस मी आपली सगळ्यांची वक्तव्य ऐकली, खास करून मॅडम असेल किंवा आमच्या ह्या मुली असतील, अतिशय चांगलं आपण अहिल्याबाईंच्या जीवनावर प्रकाश टाकणारं भाष्य केलं. या सगळ्यांमधनं मला आदरणीय शेख सरांनी जो एक थोडासा उल्लेख केला त्याच्यावर फक्त एक मिनिटं मी बोलतोय. एक प्लॅनिंग कसं असावं, प्रशासनाचं नियोजन कसं असावं, युद्धाचं नियोजन कसं असावं, अर्थार्जनावरचं नियोजन कसं असावं, याचा पूर्ण ज्याला आपण एक प्रकारचा लेखाजोखा म्हणतो तो अहिल्याबाईंनी केवळ सांगून नव्हे तर प्रत्यक्ष आपल्या कृतीतनं दर्शवलं आहे. आणि जे आज आपण मॅनेजमेंटमध्ये जेही मॅनेजमेंट गुरुज जे सांगतात स्वॉट ॲनालिसिस, त्याची पूर्ण जर समजून झालं की मूळ जर म्हटलं तर त्या अहिल्याबाईंच्या आणि शिवरायांच्या आपल्या धोरणांमध्ये पाहायला मिळतं. स्वॉट अनालिसिस ज्याचा गाजावाजा आज सगळे गुरु करतात, मॅनेजमेंट गुरु करतात, त्यामध्ये या पोरांना माहीत असेल की त्या चार शब्दांवरच सगळं अवलंबिलेलं आहे. मग घरचं असेल किंवा सरकारचं असेल किंवा कुठल्या इंडस्ट्रीचं असेल, तर जे स्वॉट अनालिसिस करतात त्यांच्याच पदरी काही लागतं, ते थोडक्यात सांगतोय. त्या स्वॉटमध्ये चार शब्द अतिशय महत्त्वाचे आहेत, या मुलांना माहिती असेल, नसेल माहीत तर आपण ग्रहण करून घ्यावे. पहिला आहे आपली एस फॉर स्ट्रेंथ. आपली स्ट्रेंथ काय आहे, ताकद काय आहे, हे आपण जाणली पाहिजे. अहिल्याबाईंनी आपली ताकद पूर्ण पणाला लावली, शिवरायांनी पूर्ण ताकद पणाला लावली. दुसरा पार्ट आहे डब्ल्यू, विकनेस. ताकदीसोबत आपल्या आपल्या कमजोरी ज्या आहेत त्याही आपल्याला माहीत असल्या पाहिजेत. सैन्यांच्या असेल, ताकदीच्या असेल, अर्थार्जनाचं असेल, परंतु त्या आपल्या विकनेसला स्ट्रेंथमध्ये कन्वर्ट कसं करायचं हे या दोन्ही महाभागांनी, शिवरायांनी आणि अहिल्याबाईंनी चांगलं ओळखलं होतं आणि कधी त्यांनी आपल्या कमजोरीला पुढे येऊ दिलं नाही, उलट त्या कमजोरीला ताकदीमध्ये कन्वर्ट केलं. तिसरा जो वर्ड येतोय तो आहे ओ, अपॉर्च्युनिटी. शिवरायांच्या जीवनामध्ये, अहिल्याबाईंच्या जीवनामध्ये बऱ्याचशा अपॉर्च्युनिटीज त्यांना सहजच नाही आल्या, तर त्यांनी त्या प्राप्त करून घेतल्या. या सगळ्या मुलींना ज्यावेळेस आमच्या वर्षा मॅडमनी एका स्पर्धेच्या माध्यमातून एक संधी उपलब्ध करून दिली, तुम्ही त्या संधीचे भागीदार झालात आणि म्हणून तुम्हाला संधीचं सोनं करता आलं. बऱ्याच लोकांनी कदाचित त्यांना वाटलं असेल की काय बोलायचं, कसं बोलायचं, जाऊ द्या ना, नेक्स्ट टाइम पाहू, नेक्स्ट टाइम कधीच येत नाही. आणि चौथा जो शब्द आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, that T stands for threat, भीती. की असं नाही झालं तर, माझा नंबर नाही लागला तर, युद्धात मी यशस्वी नाही झाले तर. परंतु अहिल्याबाईंनी चांगल्या चांगल्यांना पाणी पाजलं, कुठल्याही मनात त्यांनी भीती ठेवली नाही. तर या चार गोष्टी जर आपण जीवनात अवलंबिल्यात तर आपणही आजचे महागुरु आहोत, उद्याचे महागुरु आपणच राहू. आपण निश्चित अहिल्याबाईंच्या विचारांवर प्रेम करावं आणि असंच आमच्या या मुलींनी आणि या मुलांनी अहिल्याबाईंच्या जीवनापासून बोध घ्यावा. जाता जाता पुन्हा एक सांगतोय की एक मराठीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये एक चांगलं कोटेशन आहे. आपण बऱ्याचशा गोष्टी उद्यावर नेतो. एक कवी म्हणतोय, beautiful tomorrow never comes, beautiful tomorrow never comes, if it comes, it comes today. So in the quest of beautiful tomorrow, why should we waste our wonderful today? जे आहे ते आजवरच अवलंबून आहेत. आपण सगळे या यशाचे आणि गोड क्षणाचे सहभागी झालात. पुन्हा आम्ही या प्रबोधिनीच्या वतीने आणि सर्व इथे उपस्थितांच्या वतीने आणि इथल्या व्यवस्थापनाच्या वतीने आपल्या सगळ्यांचं कौतुक करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. बारगळ सरांना विनंती करते की त्यांनी आम्हाला 2 मिनिटात शुभेच्छा द्याव्यात.
चांदवडकर महिलांच्या वतीने श्रीलेखा गोखले थोडक्यात मनोगत व्यक्त करतायत.
चांदवडच्या महिलांचं प्रतिनिधित्व आज त्यांच्याकडे दिलं.
सन्माननीय व्यासपीठ आणि अहिल्यादेवींना नमस्कार करते. आज एक चांदवडकर महिला त्यांचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मला दिली, त्याबद्दल आधी मी आभार मानते सगळ्यांचे. खरं सांगायचं तर चांदवडला जे वैभव आहे ते आपल्या या रंगमहालामुळेच आहे. आणि हे याचं सगळं म्हणजे आता इतका वेळ सगळ्यांनी सांगितलं अहिल्यादेवींच्या कर्तृत्वाबद्दल, आता मी परत ते काही बोलत नाही, पण हेच वैभव परत आमच्या चांदवडवासियांना परत मिळावं, या रंगमहालाचा चांगला जीर्णोद्धार व्हावा अशी मी अपेक्षा करते. आणि आत्ताच जे पहिल्या भाषणामध्ये एकीने सांगितलं होतं की शोधावं लागलं की चांदवडला स्पर्धा आहे, अशी वेळ परत कधी येऊ नये. आणि शक्यतो चांदवडच्या म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या नकाशामध्ये चांदवडचं नाव ठळकपणे दिसायला पाहिजे अशी मी अपेक्षा करते आणि माझं मनोगत इथेच थांबवते.
धन्यवाद. बारगळ सर आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करतील आणि बारगळ सरांच्या भाषणानंतर अध्यक्षीय भाषण होईल.